नमस्कार, टाईम महाराष्ट्रामध्ये मी गायत्री तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सगळीकडे आज संपूर्ण राज्यभरात मतदानाचा हक्क हा बजावला जात आहे आणि सध्या मी आहे दादर येथील शिवाजी पार्क बालमोहन विद्या मंदिर या शाळेच्या बाहेर आणि नुकतेच इथे raj thackeray यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे, त्याचबरोबर त्यांचा मुलगा अमित ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्या पत्नी अशा चौघांनीही सहकुटुंब सहपरिवार इथे येऊन मतदानाचा हक्क हा नुकताच बजावला आहे. त्यानंतर raj thackeray यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला. यावेळेस बोलत असताना ते म्हणाले की मतदानाचा हक्क हा सर्वांनी बजावला पाहिजे, ते प्रत्येकाचे कर्तव्य आहे. आणि त्याचबरोबर शर्मिला ठाकरे यांनी देखील आनंद व्यक्त केला आहे. म्हणजे त्यांनी असं सांगत असताना ते म्हणाले की आम्ही जेव्हा मतदानाला येत होतो तेव्हा अनेकांनी आम्हाला सांगितलं की अमित ठाकरे इथे उभे आहेत, त्याच्यामुळे खूप आनंद होत आहे आणि असे नागरिक त्यांना थांबवून थांबवून सांगत होते. आणि आई असल्याचा, आई आहेत आणि आई जेव्हा मतदान करायला येते यामुळे त्यांनी देखील खूप आनंद व्यक्त केला आहे. नुकतंच raj thackeray कुटुंब, raj thackeray आणि त्यांच्या पूर्ण सहपरिवार कुटुंबाने हा मतदानाचा हक्क बजावला आहे. आणि त्याचबरोबर अनेक नागरिक अजूनही मतदान करण्यासाठी इथे येत आहेत, सहकुटुंब येत आहेत. मोठ्या प्रमाणात इथे नागरिकांची गर्दी ही सकाळपासून चालू आहे. एकंदरीत जर का आपण पाहिलं तर 288 मतदारसंघ आहेत आणि या 288 मतदार महाराष्ट्रातील या 288 मतदारसंघांसाठी संघामध्ये आज एकाच टप्प्यात मतदान होत आहे आणि त्यापुढे सलग 3 दिवसांनी म्हणजेच 23 नोव्हेंबर 2024 रोजी मतमोजणी ही पार पडणार आहे. अखेर मतमोजणी झाल्यानंतर या संदर्भातला निकाल हा आपल्या सर्वांच्या समोर येईल. परंतु महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि महायुती असे 6 पक्ष आमनेसामने आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष देखील आहे. असे 6 ते 7 पक्ष एकमेकांच्या समोर आहेत. त्यामुळे नेमकं राजकीय चित्र काय असेल किंवा काय पुढे घडणार आहे हे आपल्या लवकरच समोर येईल. परंतु सध्या दादरमधली परिस्थिती पाहिली तर दादरमध्ये अनेक नागरिक हे मोठ्या संख्येने आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. ज्येष्ठ नागरिक म्हणा किंवा तरुण पिढी देखील मोठ्या प्रमाणात येऊन इथे मतदानाचा हक्क हा बजावताना दिसत आहे. त्याचबरोबर असं म्हटलं जात होतं की मतदानाचा जो टक्का होता तो काही वर्षांपूर्वी घसरला होता, परंतु आत्ताची जर का परिस्थिती पाहिली तर मतदानाचा टक्का हा वाढण्याची देखील शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जात आहे. सध्या महाराष्ट्रात 4000हून जास्त उमेदवार हे उभे आहेत आणि त्यापैकी 250 या महिला आहेत. त्यामुळे नेमकं आता कोणाचा गुलाल उधळणार हे पाहणं 23 तारखेलाच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन जिग्नेशसह मी गायत्री घुगे बोडके, दादर, शिवाजी पार्क.